त्यांच्याबद्दल मला फार काय बोललं पाहिजे असं नाही अनेकांनी त्यांच्या सासरे बुवाना गुरु मानलं परंतु गुरु मानायचं आणि नंतर फसवायचं असा धंदा काही जणांचा या सावंतवाडीमध्ये नेहमीच राहिलेला आहे नाव घेऊन सांगायला पाहिजे असं नाहीये परंतु तरी सुद्धा शिष्याने जरी फसवलं त्या भगव्याने भगव्याच्या मसालीने तुम्हाला स्वीकारलेला आणि म्हणून ज्या वेळेला आम्ही उद्धव साहेबांकडे सांगितलं की न सावंतवाडीच्या नगराध्यक्षपदी आम्ही उमेदवारी द्यायचं त्यांची सुद्धा तयारी आहे त्यावेळेला उद्धव साहेबांना सुद्धा खूप आनंद झाला रात्री माझ्या घरी काँग्रेसचे मोठे नेते बसले होते मुंबईला सावंतवाडी नगरपालिकेच्या में क्या मी या द्वाई देतो। एक जुने असे ते काँग्रेसचे नेते आहेत हाडकर उठले आणि मोठ्याने उभे राहून त्यांनी टाळ्या वाजवल्या आणि म्हणाले मी कोणत्या परिस्थितीमध्ये सीमाताईच्या प्रचारासाठी जाणार म्हणजे जाणार आमच्या समाजवादी विचारापासून सुरू झालेली मटकर कुटुंबीय आज भगव्याची मशाल हाती घेत हे केलेली केलेली क्रांती आहे आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या कर्तृत्वाने केलेली ही क्रांती आहे आणि त्यामुळे प्रत्येक मटकर तर सामाजिक कार्यामध्ये एक धडपडणारा कार्यकर्ता सातत्याने कोकणवाशांसाठी धडपडणारा कोकण रेल्वेसाठी धडपडणारा आपापल्या पद्धतीने काम करतोय परंतु आज खऱ्या अर्थाने या सावंतवाडीतील माननीय स्वर्गीय माजी आमदार जयानंदजी मटकर यांच्या आशीर्वाद निश्चित आमदारांच्या पाठीशी असतील त्यांना सुद्धा निश्चित समाधान वाटत असेल की मला फसवणारे या सावंतवाडीत अनेक निघाले काही जण राजकारणातले परंतु या मटकर कुटुंबियांना पुन्हा एकदा मान सन्मान प्राप्त करून देणारी भगव्यांची मावळे

असतील शाळकरी शाळेत शिक्षक वर्ग असेल एक सुसंस्कृत असा वर्ग या सावंतवाडीमध्ये बसलेल्या म्हणून मागच्या वेळेला सुद्धा जो जवळ पाच हजार पत्र मिळाली होती कमी नाही आहे ठीक आहे दुर्दैवाने थोड कमी पडलो आम्ही पैसा नसल्यामुळे परंतु आता ही जी लढाई आहे ही विचारांची लढाई आहे आज संपूर्ण महाराष्ट्राला फसवणारे राज्यकर्ते करते दुर्दैवाने आपल्या या महाराष्ट्रामध्ये बसलेले आहेत राजसत्तेचा दुरुपयोग करायचा आणि लोकांना फसवायचा हा धंदा परत राहिलेला आहे आता या ठिकाणी सुद्धा काय फार मला सांगण्याची आवश्यकता नाही आहे पण एक मात्र नक्कीच मला खंत आहे आज सुद्धा मी आता येताना मी मी आणि अरुबा आमच्या ओरोस मध्ये एका हॉटेल मध्ये फ्रेश होणार आणि रूम सर त्या हॉटेल रूमचं भाडं विचारलं पुण्यासारख्या शहरामध्ये सुद्धा भाडं नसेल तेवढं भाडं ओरसच्या हॉटेल वाले घेताय पाच हजार रुपयाला जिथे रूम कोण घेत नव्हता भाड्याने तिथे पंचवीस हजार रुपये भाड्याने रूम मिळत नाहीये त्या ओरस मध्ये कारण काय एकच कारण कि त्या मध्ये सिंधुदुर्ग नगरीमध्ये आमचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्या कृपेने जे जिल्हा शासकीय रुग्णालय तयार झालं होते शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तयार झालं ना ते एका महाविद्यालयाने शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाने ओरसचा काय पालट झाला काय पालट झाला आणि लोक सुद्धा सुची झाली आनंदित राहिली विचार आमच्या आहे ना पण दुर्दैव असं आहे की एक हजार कोटी रुपयाचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तिथे मंजूर झालं आमच्या सावंतवाडीकर सुद्धा काही जणांनी मला खूप जवळला पाठिंबा दिलेला आहे डॉक्टर साहेब इतर पत्रकार आहेत हे समोर बसलेले माझे पत्रकार आहेत सातत्याने लेख लिहून त्यांनी पाठिंबा दिलेला आहे पण दुर्दैवाने एक हजार कोटीचा सदुपयोग आजही होत नाही आहे आताचे सध्याचे आरोग्य मंत्री त्यांना आठ टक्के कमिशन मिळालं नाही ते सॉरी ठेकेदार आठ टक्के द्यायला तयार होता पण म्हणे बारा टक्के कमिशन पाहिजे होत टक्केवारी ती मिळाली नाही पण आपल्या सिंधुदुर्ग वैद्यकीय महाविद्यालयाचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचं सहा महिने टेंडर होऊ शकले नाही टेंडर होऊन त्या वर्कआउट देऊ शकले नाही मग पत्रकारांनी ज्यावेळेला याच्यावरचा आवाज उठवला त्यावेळेला आता कुठे ते इमारतीचं तोडकाम चालू झालं पण त्यावेळेला इतर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अलिबाग असेल सातारा असेल महाविद्यालय उभी पण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय होऊ नये ह्या विचारांचे सुद्धा सध्याचे राज्य करते का त्यांचं शासकीय महाविद्यालय चाललं पाहिजे त्यांचं खासगी महाविद्यालय चाललं पाहिजे त्यांचं खासगी हॉस्पिटल चाललं पाहिजे सावंतवाडीचा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल किती वर्ष टिमकी वाजवणार होय त्यावेळेला रुपेश राऊळ आणि आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना माहिती आहे ज्या वेळेला हे सावंतवाडीच्या जागेच ज्या वेळेला डिस्प्यूट तयार झालं त्यावेळेला ह्या सावंतवाडी शहरापासून सा जवळ असलेला व्यक्ती इतर सावंतवाडीकर म्हणाले गोव्यामध्ये को किंवा को कोल्हापूरमध्ये जाते जायपर्यंत आमचे अनेक जण मृत्यूमुखी वरतात त्याच्यावर मार्ग काढा मग आम्ही काही जणांना विचारलो की व्यत्यय चालेल का अनेक सावंत म्हणाले मरण्यापेक्षा चार किलोमीटर वरच वेते चालू शकत वेत्रामपंचायत पुढे आली जागा द्यायला पण आमच्या तत्कालीन पालकमंत्री उद्धव साहेबांकडे गेले म्हणाले विनायक राऊत माझ्या कामामध्ये अडथळा आणतात काम काय त्यामुळे मी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल लवकर होण्यासाठी प्रयत्न करतोय हा अडथळा होऊ शकतो एकदा तरी विचार पडते ना कधीतरी किंवा त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवताय साईबाबांवर त्यांची शपथ घेऊन तर सांगा ह्या वर्षी मी आता भूमिपूजन करतोय म्हणून कशाला सर कशाला सोडवताय त्यामुळे सावंतवाडीचा विकास आजपर्यंत काही राजकारण्यांच्या घालेंडर वृत्तीमुळे होऊ शकला नाही मध्ये आज एक प्रश्न भेटसावत आहेत मग फेरीवाल्यांचा प्रश्न असेल या तलावाचं सुशोभीकरण करण्याचा प्रश्न असेल सावंतवाडीचा रेल्वे टुर्नामेंट असेल या सगळी जी काम आहेत ना काही सध्याच्या राजकर्त्यांच्या आडमुठे धोरणामुळे करतायत आणि इथले पालकमंत्री तर विचारूच नका त्यांना फक्त एकच काम सध्या मटक्याच्या अड्ड्यावर धाडे मारायचे पोलिसांना बाजूला ठेवायचं एसपीना विचारायचं स्वतः मंत्री म्हणून जायचं मटक्याच्या अड्ड्यावर धाडी मारायच्या आणि त्यांचं दुर्दैव असा आहे की त्या कणकवलीतल्या मटक्या अड्ड्यावर धाडी मारून धाड टाकली पालकमंत्र्यांनी आणि त्याला सांगावं लागलं माहिती का मी कोण आहे तो पालकमंत्री कोण आहे अत्यंत आम्ही तुमचेच कार्यकर्ते आहोत एक जण सुद्धा उचला नाही रिस्पेक्ट म्हणून त्या पालकमंत्र्यांचा रिस्पेक्ट म्हणून काही उचला नाही ही तुमची लायकी मानत नाही ही तुमची प्रतिष्ठा कणकवलीकरांनी दाखवून दिलेली आहे मग चाललेला तुम्हाला ड्रग्जचा व्यापार करतो आज संपूर्ण दोडामार्ग पासून ते रत्नागिरी पर्यंत सावंतवाडीतून म्हणजे मुंबई गोव्या महामार्गाने दारू सप्लाय होते गावागावामध्ये दारूचे अट्टे तयार झालेत ना आणि संसार उद्ध्वस्त जे होत आहेत ना ते, ते पालकमंत्री महोदय तुम्हाला दिसत नाही दिसूनही तुमचा हत्ता दुप्पट झाला म्हणून तिथे डोळे धाक करताय केवळ आणि केवळ सिंधुदुर्गचं दुर्दैव म्हणून एकाच घरा घरामध्ये दोन्ही आमदार एक खासदार पालकमंत्री पद आलं आणि मी भगवंताकडे उत्तर देवाकडे प्रार्थना करतो बाबा नो या दोन्ही पोरांच्या भांडणामध्ये नारायण राणे साहेबांची प्रकृती बिघडू नये त्यांना चांगलं आरोग्य का सध्या त्यांना एवढा त्रास होतोय एवढा त्रास होतोय बीपी वाढते शुगर वाढते का ही पोर पात्र एका तो तो इकडे एका तो तिकडे तिकडे आणि आता दोघे एकमेकांच्या पक्षाची सुपारी घेऊन सिंधुदुर्ग जिल्हा संपवण्याचं आणि निलेश राणे करत असतील तर जागृत सिंधुदुर्गवासीय ठामपणे पुढे उभा राहील विरोधात उभा राहील आणि सांगेल आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा कोणाच्या मांडली होण्यासाठी देणार नाही तर हा विचारवंतांचा जिल्हा आहे सुसंस्कृतांचा जिल्हा आहे हा परम कुजनंद मटकर मत, साहेबांनी घडवलेला जिल्हा आहे आमचे नाथपाई यांनी तयार केलेला जिल्हा आहे आणि त्यानंतर भाई सावंत सुद्धा इथे होऊन गेले की प्रवीण भाई भोसळे सारखा एक सुसंस्कृत आमचे पालकमंत्री सुद्धा होऊन गेले इथे आजही त्यांचा आम्हाला आदर आहे अभिमान आहे त्यांच्या आदेशाने आम्ही चालतोय आणि म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये सुरू असलेली बेबंद ह्या जिल्ह्यामध्ये सुरू असलेली हप्तेबाजी आणि दडच्या विळक्यामध्ये अडकलेली तरुण पिढी हा यातून मुक्त करून हा सिंधुदुर्ग जिल्हा विकासाकडे झेपवायचा असेल तर त्याची सुरुवात आज सावंतवाडी पासून होत आहे आणि म्हणून त्या माननीय सीमाताई तुमच्या सुसंस्कृत विचारी आणि समाजहिताची जाण असणाऱ्या सावंतवाडीचा विकास म्हणजे काय याचा अभ्यास असलेल्या एका महिलेकडे या सावंतवाडीचा नगराध्यक्ष पद सुपूर्द करण्याचे प्रतिज्ञा या सावंतवाडीच्या मतदारांनी तर केली आहे पण आजूबाजूच्या ग्रामीण भागातले मतदार सुद्धा तुमच्याबद्दल एका आशेने पाहत आहेत पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे की आम्ही केलेली निवड हे खरंच योग्य असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या पद्धतीने त्यांची बाजू लावून धरा आमच्याकडे पैसा नाही आहे आम्ही मत खरेदी करून सीमाताईंचा विजय नाही करू शकत दोन हजार रुपये घ्या आणि मग मत द्या लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने मत विकत घेतली विकली गेली त्याचा परिणाम काय होतोय कुठे इथे खून होतोय तिथे मर्डर होतोय आमच्या इथलं एक ऍडव्होकेट तरुण मुलगा ऍडव्होकेट अत्यंत हुशार अभ्यास असून असीम सरोदेच्या पॅनल मध्ये काम करणार ऍडव्होकेट किशोर होर काय काय चुकलं त्याच चुकलं एकच ज्या ज्या ठिकाणी तरुण मुलींची हत्या झाली ना त्या तरुण मुलींच्या हत्येचा तपास करा ही आग्रही मागणी तो करत असत पत्रकार मित्रांच्या सहकार्याने बाकी काही नाही कुठे हत्या नाही मागितला कुठे काय नाही केलेलंय आणि त्याने सातत्याने लावून धरलेल्या प्रश्नामुळे अनेक तरुण मुलींच्या हत्याच्या नराधामाने केल्या त्याला भेड्या ठोक पोलिसांनी ठोकल्या पण दुर्दैवाने अशा पद्धतीने समाजाच्या रक्षणासाठी धडपडणारे अॅडव्होकेट किशोर वर एक धनगर समाजातला तरुण तो हो आई वडिलांनी शेळ्या विकून त्याला वकील केला आणि प्रामाणिकपणे तो काम करतोय आणि काय षड्यंत्र रचलं गेलं एक कोणतरी मुगस माणूस आणला आणि म्हणे त्याला पांद्याच्या नदीमध्ये त्याला फेकला होता काय चमत्कार दोन दिवस पाण्यामध्ये जेवण तर राहिला शीर्षासन प्राणायाम शिकला का मला माहिती नाही दोन दिवसानंतर तो पाण्यातून बाहेर आला आणि पोलीस स्टेशनला गेला आणि या पालकमंत्र्याच्या एका दलालाने पोलिसांवर दबाव टाकला आणि किशोर वरपला त्या तक्रारदाराची तक्रार दाखल करून घेतली आणि किशोर ओरखवर अपहरण आणि हत्या करण्याचा प्रयत्न केला म्हणून जबरदस्त केस दाखल केली कुडाळच्या वाटत बघत होते पण सुदैपणे आमच्या बाबराव धोरीने त्याचा एवढा पाठपुरावा केला आणि पर्दाफाश केला आणि पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग त्यांचं मी मनापासून हो कौतुक अभिनंदन करेन कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता हल्लीच्या हल्ली तुम्ही अनेक गुन्हे उघडकी छल्ले पिल्ले होते ते त्याच्यामध्ये दबावाला बळी न पडता तुम्ही हा जिल्हा गुन्हेगारी मुक्त करण्याचं जे ठरवलेलं आहे त्याच्यातूनच एडव्होकेट किशोर ओरख हो यांच्यावर दाखल केलेल्या गुन्ह्याचा तपास करण्याचा निपक्षपातीपणे त्याने प्रयत्न केला आणि दोन दिवसापूर्वी सिद्ध झालं की तो बनाव होता एक बनाव बसला गेला एका माणसाचा आणि किशोर वर्ग अडकवण्याचा प्रयत्न होता आणि म्हणून अशा पद्धतीने प्रामाणिक कार्यकर्त्यांना प्रकार या पूर्वी सिंधुदुर्ग मध्ये झाले पुनश्च सुद्धा होतील पण या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे काँग्रेस आणि मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचे हे मिळून आम्ही जे आघाडी करतोय आज फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांचे अर्ज भरले जात आहेत आज संध्याकाळपर्यंत काँग्रेसच्या उमेदवारांची सुद्धा चर्चा फायनल होईल शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांना निवडणुकीमध्ये आघाडीवर राहणार आहे त्यामुळे सीमाताई तुमचं प्रत्येक पाऊल हे यशाकडे चालेल आणि ह्या सावंत आणि कर तुम्हाला सचिन यशापर्यंत घेऊन जातील अशी मला खात्री आहे पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो परिवारामध्ये तुम्ही आलात आघाडीच्या परिवारामध्ये आलात त्या परिवारातून तु, तुम्हाला विजय आणि प्राप्त होईल अशी खात्री असल्यामुळे मतदारांना मी विनंती करतो की अशा या, या सुधान अभ्यासू आणि सुसंस्कृत आमच्या सीमाताईना मशान रूपी आशीर्वाद द्या दोन डिसेंबरला पैसे नाही वाटणार पैसे न घेता एक विचारावर न देता विचारावर आणि उद्याच्या सुंदर आणि आपली समतवाडी सुंदर समंतवाडी अशा घोषणा देऊन आम्ही आमच्या प्रचाराला उतरणार आहोत त्यांना आशीर्वाद द्या अशी विनंती करतो धन्यवाद जय महाराष्ट्र